दूध कमी आहे याला मेडिकल लँग्वेजमध्ये काय म्हणतात, म्हणजे आमच्या ह्याच्यात PIMS, perceived insufficient milk supply.
Okay.
What I said, PIMS, this is a perceived.
हं, हं.
Actual दूध कमी कुठल्या आईला नसतंच, फार रेअर, म्हणजे अगदी क्वचित कधीतरी दूध नाही असं होईल, फार रेअर कंडिशन असते.
नसतंच. हं.
PIMS काय, परसिव्ड इन्सफिशियंट मिल्क सप्लाय, हा त्या आईला झाल्यापेक्षा तिच्या बर्थ कंपॅनियनलाच होतो. तिच्या आईला, सासूला, आजूबाजूच्या लोकांना, नाही नाही ते ते कुठल्या तरी आत्याच्या सुनेचं ना इकडून दूध पित होतं बाळ, तर इकडून गळत होतं, हिचं गळतच नाही.
हं.
हा एवढा मोठा गैरसमज.
हं.
असं नसतं, एखाद्या आईचं गळेल, एखाद्या आईचं गळणार नाही. नाही नाही हिचे ना, ती मग मालिशवाली बाई सांगते, मी दुसरीकडे कामाला जाते, मालिशला जाते, तिचे ब्रेस्ट असे हेवी होतात, तुझे लूजच लागतात, तुला दूधच नाही आहे.
हं.
आणि तिला दूध असूनही बिचाऱ्या बाळाला वरचं देत होते. आणि मग मला लक्षात आलं की अरे गैरसमज खूप आहेत.